देवालय साकार जाहले, तत्व ईश्वरी तेथ वसे. भारवाही आधार तयाचा, निश्चलपण पायात बसे. तेज ईश्वरी साठवताना, डोळे भरुनी हृदयात. पत्थर पायातील असू दे, कुठे तरी पण स्मरणात. पत्थर पायातील असू दे, कुठे तरी पण स्मरणात.
पत्थर पायातील संघस्थापनेच्या शताब्दीनिमित्त सादर आहे संघव्रती कार्यकर्त्यांची जीवनगाथा.
रामप्रकाशजी धीर. म्यानमार अर्थात ब्रह्मदेश हा प्राचीन भारताचा एक भाग आहे. इंग्रजांनी जेव्हा 1905मध्ये बंगालची फाळणी केली तेव्हा मोठा कट करून हा सुद्धा भूभाग भारतापासून वेगळा केला. याच ब्रह्मदेशातील मोनिवा नगर येथे 16 नोव्हेंबर 1926 या दिवशी रामप्रकाशजी धीर यांचा जन्म झाला. बर्मी भाषेमध्ये त्यांचं नाव सयाजी यू सेन टीन असं होतं. त्यांचे वडील श्री नंदलालजी तेथील एक प्रसिद्ध व्यापारी आणि ठेकेदार होते. 1942मध्ये दुसरं महायुद्ध सुरू होताच जेव्हा आंतरराष्ट्रीय परिस्थिती वेगाने बदलू लागली तेव्हा हा संपूर्ण परिवार ब्रह्मदेश सोडून भारतामध्ये जालंधर येथे आला. त्यावेळी रामप्रकाशजी मोनिवा येथील वेस्ले मिशनरी शाळेमध्ये 9व्या इयत्तेत शिकत होते. यानंतरचं त्यांचं पुढील शिक्षण भारतामध्ये झालं. याच दरम्यान त्यांचा संपर्क राष्ट्रीय स्वयंसेवक संघाशी आला. हळूहळू त्यांच्या मनात संघकार्याचा विचार मूळ धरू लागला. 1947मध्ये पंजाब विद्यापीठातून त्यांनी BAचं शिक्षण पूर्ण केलं. BA करताना त्यांचा एक वैकल्पिक विषय बर्मी भाषासुद्धा होता. शिक्षण पूर्ण होताच ते संघाचे प्रचारक झाले. त्यांचं बालपणीचं जीवन ब्रह्मदेशमध्येच गेलं होतं, म्हणून त्यांना संघकार्यासाठी तिथेच पाठवण्यात आलं. परंतु 1947-48मध्ये तिथे बऱ्याच उलथापालथी सुरू झाल्या, म्हणून काही काळानंतर त्यांना भारतामध्ये परत बोलवण्यात आलं. त्यानंतर ते पंजाबमध्येच प्रचारक म्हणून काम करू लागले.
परंतु संघाचे वरिष्ठ कार्यकर्ते डॉक्टर मंगलसेन यांच्या आग्रहावरून 1956मध्ये त्यांना पुन्हा ब्रह्मदेशमध्ये पाठवण्यात आलं. भारताबाहेर स्वयंसेवकांनी निरनिराळ्या नावाने संघासारखं काम सुरू केलं होतं. तशाच प्रकारे डॉक्टर मंगलसेन यांनी 1950मध्ये ब्रह्मदेशात भारतीय स्वयंसेवक संघाची स्थापना केली आणि आता तो सनातन धर्म स्वयंसेवक संघ या नावाने ओळखला जातो. त्यावेळी कामाचा विस्तार करणं खूपच कठीण होतं. कोणतीही साधनं नव्हती आणि कार्यकर्तेही नव्हते. शिवाय ब्रह्मदेशचा अधिकांश भाग हा डोंगराळ आहे. वाहतुकीची साधनं फारच कमी होती. अशा परिस्थितीत शेकडो मैलांची पायपीट करत रामप्रकाशजी यांनी ब्रह्मदेशच्या प्रमुख नगरामध्ये संघाच्या शाखा सुरू केल्या. मुळात ब्रह्मदेशची ओळख बौद्ध देश अशी आहे. बौद्ध पंथ हा विशाल अशा हिंदू धर्माचाच एक भाग आहे. रामप्रकाशजी यांनी शाखेच्या माध्यमातून अनेक नवीन तरुणांना या कामाशी जोडलं, तर जुन्या पिढीतील लोकांना प्रभावित करण्यासाठी महात्मा बुद्धांच्या विचार व शिकवणुकीवर एक प्रदर्शनी बनवली. ती प्रदर्शनी पाहून ब्रह्मदेशातील शासन आणि प्रशासनातील अनेक लोक प्रभावित झाले. त्यांनी ही प्रदर्शनी ब्रह्मदेशातील सर्व प्रमुख शहरामध्ये लावण्याचा आग्रह केला आणि त्यासाठी त्यांनी सर्व प्रकारचं सहकार्यसुद्धा दिलं. अशा प्रकारे प्रदर्शनीच्या माध्यमातून एकीकडे हिंदू आणि बौद्ध यांच्यामध्ये समन्वय स्थापित झाला आणि दुसरीकडे रामप्रकाशजींचा व्यापक प्रवाससुद्धा होऊ लागला. पुढच्या काळात ही प्रदर्शनी थायलंडमध्ये सुद्धा लावण्यात आली. ब्रह्मदेशातील संघकार्याच्या विस्तारात ही प्रदर्शनी एक मैलाचा दगड ठरली. ही प्रदर्शनी पाहण्यासाठी सर्वसामान्य नागरिकाबरोबरच मोठमोठे अभ्यासक, विद्वान आणि बौद्ध भिक्खूसुद्धा येत असत. ही प्रदर्शनी सर्वप्रथम यंगून येथील डोंगरावरील ऐतिहासिक काबा अये पगोडा या ठिकाणी वाळूच्या मूर्ती आणि विद्युत रोषणाईच्या आकर्षक स्वरूपात प्रदर्शित केली गेली. आजकाल तर तंत्रज्ञान खूपच विकसित झालं आहे, परंतु त्या काळात ही अत्यंत नवलाईची गोष्ट होती. त्यामुळे पहिल्या दिवसापासूनच या प्रदर्शनीनं दर्शकांची मने जिंकली. यानंतर रामप्रकाशजी यांनी आपलं सारं जीवन ब्रह्मदेश आणि थायलंडमधील संघशाखांचा आणि विविध आयामांचा विकास आणि विस्तार करण्यासाठी समर्पित केलं.
वृद्धावस्थेमध्ये यंगूनजवळ सिरियम येथील मंगल आश्रम छात्रावास येथे राहून त्यांनी ब्रह्मदेशातील संघकार्याच्या इतिहासाचं लेखन सुरू केलं. हृदय आणि फुफ्फुसामध्ये संसर्ग झाल्याने 20 जून 2014 या दिवशी यंगूनमधील एका रुग्णालयात त्यांचं निधन झालं. त्यांच्या कर्मभूमीतच त्यांच्यावर अंत्यसंस्कार केले गेले. रामप्रकाशजी यांचा संपूर्ण परिवार संघकार्याशी जोडला होता. त्यांचे मोठे बंधू रामप्रसादजी सेवानिवृत्त झाल्यानंतर विश्व हिंदू परिषदेच्या कामात सक्रिय होते. 17 मार्च 2014 या दिवशी विश्व हिंदू परिषदेच्या दिल्लीतील कार्यालयातच त्यांचं निधन झालं. संघकार्याचं दृढीकरण आणि विस्तार ब्रह्मदेशात करण्यासाठी रामप्रकाशजींनी जे कार्य केलं, जे परिश्रम घेतले, जी कल्पकता दाखवली, त्यातून ते किती बहुआयामी होते हे लक्षात येते.
पत्थर पायातील असू दे कुठे तरी पण स्मरणात.